कष्ट कसे असले पाहिजेत? आजच्या काळात पूर्वीसारखे जास्त कष्ट करायची गरज उरलेली नाही. मित्रांनो, कारण याचं काय? नमस्कार मित्रांनो, kanhepatilfarmingmarathi. मित्रांनो, यंत्रे आली, टेक्नॉलॉजी आली आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे सेंद्रिय ऑर्गॅनिक तंत्रज्ञान आपल्या मदतीला आले. यंत्रामुळे मेहनत अर्धी झाली, टेक्नॉलॉजीमुळे काम वेळेत आणि नेमकेपणाने होत चाललेलं आहे. सेंद्रिय तंत्रज्ञानामुळे जमीन जिवंत राहते, पिके मजबूत राहतात आणि कीड रोग नैसर्गिकरित्या कमी होतात. याचा थेट फायदा म्हणजे मित्रांनो, उत्पादन वाढतं, खर्च कमी होतो आणि आपण खातो ते अन्नही शुद्ध व निरुपद्रवी मिळतं. जमीन आपली काळी आई आहे, तिला जिवंत ठेवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे यंत्र, टेक्नॉलॉजी, सेंद्रिय तंत्रज्ञान, सुरक्षित, शाश्वत आणि फायदेशीर शेती. कष्ट कसे असले पाहिजेत मित्रांनो? आता जास्त कष्ट करायची गरज नाही राहिलेली, कारण की यंत्रे निघाली, टेक्नॉलॉजी आली आहे. सेंद्रिय ऑर्गॅनिक तंत्रज्ञान जबरदस्त प्रोडक्ट आहे. याच्यासोबत आपण सेंद्रिय ऑर्गॅनिक तंत्रज्ञान वापरून शेती केली की आणखी आपल्या उत्पादनात भर 100% पडते. पिके मजबूत होतात, कीड रोग कमी होतात आणि जमीन आपली काळी आई जिवंत राहते. आणखी एक महत्त्वाचा गोष्ट म्हणजे आपण जे अन्न खातो तेही घातक नसून निरोगी आणि शुद्ध मिळतं. शेतकऱ्याला, कुटुंबाला आणि समाजालाही याचा थेट फायदा होतो. आजचा शेतकरी स्मार्ट आहे, तो मेहनत खूप करतो पण हुशारीने करतो. ज्या ठिकाणी यंत्राचा उपयोग होऊ शकतो तिथे यंत्र, जिथे टेक्नॉलॉजी मदत करू शकते तिथे टेक्नॉलॉजी आहे. आणि जमिनीला जिवंत ठेवण्याचं असेल तर सेंद्रिय तंत्रज्ञान वापर करून आपली जमीन जिवंत करू शकतो. यामुळे काय होतं मित्रांनो, आपल्या उत्पादनात वाढ होते, खर्च कमी होतो, शेतकऱ्यांची तब्येत चांगली राहते आणि अन्न शुद्ध शुद्ध मिळते. हेच खरे आधुनिक शेतीचे तत्व. सेंद्रिय ऑर्गॅनिक तंत्रज्ञानाने शेती करा, मेहनत करा, अखंडित उत्पन्न घ्या आणि सेंद्रिय शेती करा, निरोगी जीवन जगा, जमीन जपा, आरोग्य वाढवा. हिरवे पीक निरोगी जीवनाचे रहस्य. शुद्ध शेती, शुद्ध अन्न, शुद्ध जीवन. जय किसान, जय हिंद. धन्यवाद.